ज्ञानोबाराया सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो, ते खळांच्या मध्ये असणारा दुर्जन भाव आहे तो नाही सावो. दुरितांचे तिमिर जाऊ, दुरितांचे तिमिर, दुरित लोक आहेत, त्या तिमिर म्हणजे अंधार, त्यांच्या मस्तकामध्ये असणारा अंधार नाही सावो. महाराज ते मरावे असे म्हणत नाहीत, हा संतांचा भाव आहे. आपला भाव एवढा शुद्ध आहे का? एकाच्या पोटात दुखायला लागलं म्हणून डॉक्टरकडे गेला, म्हटला लई पोटात दुखते. डॉक्टर म्हणले ठीक आहे बघूया, स्ट्रेचरवर झोपवलं. डॉक्टर ही जातच खतरनाक आहे महाराज. ते पहिल्यांदा ते कानात हेडफोन घालणार आणि छातीचं ठोका ऐकणार, हेडफोनच म्हणायचं त्याला, ते स्टेथोस्कोप ते घालणार, चेस्टवर ठेवणार, पोटावर ठेवणार, पाठीवर ठेवणार, डोळं मोठं करा, आ करा, ऊ करा, जीभ बाहेर काढा, नाकाचा शेंडा धरून उचलणार, नकटा असलं तरी त्यांचा तो उद्योग झाल्यानंतर परत वरनं विचारणार काय होतंय तुम्हाला. मग आपण म्हणणार कसं तरीच होतंय, आता कशाचं औषध द्या. तो म्हटला महाराज डॉक्टर साहेब माझ्या खूप पोटात दुखतंय. म्हणजे डॉक्टर काय बाहेरचं खाल्लं होतं का? नाही नाही म्हणला, मी पंक्तीवर जात नाही जेवायला. मग काय वजं वगैरे उचललं का? हा जमीनच नाही, काय कामच करत नाही, मी मूळ असाच आईत खाते आहे म्हणला, कशाला मला वजं उचला लागतं. मग रात्रीच्या घरातनं बाहेर पडला का? आहा अजिबात नाही, मी घर सहाच्या नंतर सोडत नाही, कारण मी कुणाला भेट नाही. लक्षात घ्या, मग तुम्ही घरातनं बाहेर पडलेला नाही रात्री, तुम्ही बाहेरचं तेलकट वालकट काय खाल्लेलं नाही, तुम्ही ओझंही उचललेलं नाही, तरीही तुम्हाला पोटात दुखतंय म्हटल्यानंतर आता सोनोग्राफी करावी लागेल, त्याच्याशिवाय कळणार नाही. म्हटलं सोनोग्राफी काय भानगड असते? ते म्हणले तुम्हाला मशीनमध्ये घालायचं आणि ते तुमच्या पोटाचा फोटो काढायचा आणि मग आतमध्ये कुठं आतड्याला आतडं चिकटलंय का, कुठं काय अडकलंय का, कुठं काय हाडूक बिडूक फुटलंय का ते बघावं लागेल. आणि असलं बघितल्यावर ती गांगारलं, नको नको म्हणलं असलं काहीतरी करायला नको, कधीपासून दुखतंय ते म्हणला मला माहिती आहे. डॉक्टर म्हणले ठीक आहे, तेवढं सांगितलं तरी अंदाज येईल काय झालं असेल. म्हणला काल रात्रीपासून दुखतंय. हा कालपासून कसं काय? ते म्हणलं आमच्या शेजारी एक बुवा राहतात, त्यांनी कीर्तनाला जायला फोर व्हीलर घेतल्या आणि शेण्याने माझ्याच हातातनं नारळ फोडला, तिकडं नारळ फुटला आणि इथं पोटात आगीचा डुंबूळ उठला. डॉक्टर म्हणले मग ल्यागा आता ह्याच्यावर उपाय नाही, गोळ्या घ्यायची गरज नाही, झोपेच्या दोन गोळ्या देतो, त्या घ्यायच्या आणि घरी जाऊन खाऊन झोपायचं, म्हणजे झोप लागेल. आणि बुवा लोक आहेत म्हटल्यावर दहा पाच वर्षात ती गाडी विकणार, त्याला काही लई दिवस गाडी जात नाही, पाच सहा वर्षांनी त्याने विकाय काढली की ती गाडी तुमच्या नावावर करून घ्या, म्हणजे पोटात दुखायचं राहील तर कळ स्वतः. काय आता ह्याला उपायच नाही ना मला. म्हणजे एखाद्याचं चांगलं झालेलं बघण्याची जर आपली छाती असेल तर आपलं चांगलं होतं बरं का माय बाप. आणि या समाजामध्ये अशी खूप चांगली लोक आहेत बरं का, ते जे स्वतःच्या परिस्थितीवर कधीही लाजत नाहीत, त्यांना दुःखच काय येतंय. महाराज म्हणतात अरे तुम्ही ज्या गोष्टीला